नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये. आज बघा मी कशी भाजी बनवते आहे. सगळे मिक्स भाजी हे कारलं, वांगी, फ्लावर, वटाणा, बटाटा आणि थोडीशी मेथी. फक्त याच्यामध्ये काय टाकायचं, लसूण, कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटो. बघा आता कशी करते ते. हे बघा, पहिला लसूण तेलात टाकायचा, मग लगेच मिरची, कांदा, त्याला हलवून हलवून घ्यायचं. छान असं लाल होईपर्यंत. सगळ्या भाज्या अवेलेबल असतात, एक वेगळी टेस्ट येते, नक्की करून बघा. आणि असं लालसर गुलाबी रंगापर्यंत. आता टोमॅटो टाकणार. आणि टोमॅटो असं हलवून परतून परतून घ्यायचा. आता थोडीशी हळद, थोडीशी बस. आता टाकूया भाज्या. धुवून घेतो, आता परत मी परतवते मेथी एकदा.
ही भाजी.
बघा मंडळी, भाजी शिजल्यानंतर अशी दिसते. हे बघा मंडळी, अशी झाली भाजी, खूप टेस्टी झाली. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट.